तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
Dhngat samaj संघर्ष समिती महाराष्ट्र राज्यतर्फे साक्री तहसीलदार यांना निवेदन सादर करून समाजातील कार्यकर्ते दीपक बोऱ्हाडे यांच्या सुरू असलेल्या उपोषणाचा तात्काळ तोडगा काढावा अशी तीव्र मागणी करण्यात आली आहे. शासनाच्या आश्वासनांची अंमलबजावणी न झाल्याने बोऱ्हाडे यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला असून त्यांच्या प्रकृतीत सतत खालावणारा बदल दिसत असल्याने परिस्थिती गंभीर बनली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार चौदा मध्ये बारामती येथे तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याचे स्पष्ट आश्वासन देण्यात आले होते. मात्र तब्बल अकरा वर्षांनंतरही या आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नसल्याने समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. शासनाच्या दुर्लक्षामुळे समाजातील युवकांमध्ये निराशा पसरली असून अन्यायाविरोधात आवाज उठविण्यासाठी दीपक बोऱ्हाडे यांनी उपोषण सुरू केले आहे. बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला आज सहावा दिवस सुरू झाला असून प्रशासनाने अजूनही कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यांच्या आरोग्यस्थितीत सतत बिघाड होत आहे. दीपक बोऱ्हाडे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील, असा स्पष्ट इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. तसेच जर शासनाने तातडीने मागण्यांवर निर्णय घेतला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशाराही धनगर समाजाने दिला आहे. या निवेदनावेळी धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रमेश सरक, भाजपचे जिल्हा सरचिटणीस शैलेश अजगे, तसेच रमा शंकर माळसने, आबा तुकोजीसिंग बोरणे, शंकर रामा चौधरी, लक्ष्मण बापू माळसने, गोकुळ पांडू बोरणे, शंकर बेंदू बोरणे, पंडित धावा गोप्रकर, तामण दगू माळसने, मिलिंद नारायण बोरणे, संगीश नारायण बोरणे, दशरथ पांडू बोरणे, तिरूप नाका माळसने, जेनेराम शंकर सरग, ललबादर शंकर सरग, रवळ शिवाजी सरग, काशीनाथ गियर सरग, श्रवण शंकर सरग यांच्यासह धनगर समाज संघर्ष समितीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घरावर किंवा कार्यालयावर ढोल बजाव आंदोलन करायचं आहे.
परंतु महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर आज अवकाळी पावसाने सबंध महाराष्ट्राला वेट वेढलेला आहे. माझ्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, माझ्या बळीराजाचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे आम्ही आंदोलन कोणाला वेठीस न धरता आम्ही शांततेने आज माननीय तहसीलदार महोदय यांचे प्रतिनिधी नायब तहसीलदार साहेबांना दिलेले, या ठिकाणचे पी I police निरीक्षक आदरणीय वळवी साहेब यांना देखील दिलेला आहे. आणि आज आमचं शासनाला एकच म्हणणं आहे की जे संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आम्हाला कोणाचं हिसकावून कोणाच्या ताटातलं नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधानामध्ये जे धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण फक्त आणि ड आणि र चा फरक आहे, ते दुरुस्त करून महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना का-, कालच त्या, त्या ठिकाणी महाराष्ट्रातले सर्व धनगर समाजाचे नेत्यांची वर्षा बंगल्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि त्यांनी एक समिती गठन करून पुन्हा त्या ठिकाणी एक सर्वे करून पुन्हा आणि आम्हाला शासनाला विनंती आहे की दोन ओळीचा जी आर काढावा. आम्हाला कुठल्याही समाजाबद्दल कुठल्याही जातीबद्दल आमच्या मनात द्वेष नाही, ते आमचे भाऊ आहेत आणि आम्हाला फक्त जे आमच्या हक्काचं आहे, जे आमच्या ताटात वाढून दिलेलं आहे, जे आतापर्यंत आम्हाला मिळालं नाही ते आम्हाला एस टीचं आरक्षण मिळावं. या सरकारने देवाभाऊने ही अंमलबजावणी करावी अशी आम्ही सरकारकडे हात जोडून विनंती करतो. आणि आमच्या दीपक भाऊ बोराडे ज्यांनी हा महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन पेटवलंय जालन्यामध्ये, त्याला आमचा सकल धुळे जिल्हा धनगर समाजाचे अध्यक्ष आदरणीय रमेश भाऊ सरक, त्याचनंतर धुळे जिल्ह्याचे सर्व समाजाचे सर्व शाखीय धनगर समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. या ठिकाणी आम्ही आमदार महोदयांना बी विनंती करतो की आमच्याही समाजाने तुम्हाला मतदान केलेलं आहे, आमचे बी चाळीस बेचाळीस हजार गावाच्या गावात तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुम्ही सुद्धा.
Audio Jungle.